अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी एक खूप महत्त्वाची गोष्ट ही सांगणार आहे की आजचा व्हिडिओ जो आहे तो कार्तिक पौर्णिमा विशेष आहे, म्हणजेच कार्तिक स्वामी विशेष आहे. आपल्याला मी मागचा व्हिडिओ जो टाकला होता की तुम्हाला जर का कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचं असेल तर आजचा हा एकमेव दिवस आहे. त्रिपुरी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा हा एकमेव दिवस आहे, तर त्यासाठी तुम्हाला त्या दिवशी दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर तीन गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. ते दर्शन घेण्याआधी तुम्हाला जर का तीन गोष्टी करता आल्या तर त्या तीन गोष्टी नक्कीच या दिवशी करा. आणि ह्या तीन गोष्टी न चुकता तुम्ही केल्या तर नक्कीच नक्कीच असं म्हटलं जातं की आपल्या घरात धन समृद्धी सगळ्या गोष्टी मनोभावे सगळ्या गोष्टी फल फलदायी होतील, फलप्राप्ती होतील आणि खूप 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 मनापासून आपल्या गोष्टी पूर्ण होतील. तर आजच्या दिवशी आपल्याला तीन महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहे. त्यातली जी महत्त्वाची गोष्ट पहिली जी आहे ती म्हणजे तुम्हाला ती सांगायच्या आधी मी तुम्हाला सांगते बघा, आपल्याला सगळ्यांना वाटतं की आपण खूप श्रीमंत व्हावं, खूप पैसे यावे, पण त्यासाठी आपल्याला ज्या काही सेवा असतात, ज्या काही गोष्टी असतात त्या करणं पण गरजेचं असतं. आणि त्यासाठी आपल्याला भरपूर संपत्ती हवी आहे, आपल्याला भरपूर गोष्टी हव्या आहेत, सगळ्या संकटांपासून आपल्याला दूर जायचं आहे. आपल्या घरातल्या ज्या वाद आहे, कटकटी आहे, घरातल्या ज्या कमी जास्ती गोष्टी आहे, धनधान्यामध्ये कमतरता आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला ज्या सेवा करायची आहे, या सगळ्यांसाठी तुम्हाला सांगते, दर पौर्णिमेला जर का तुम्ही भगवान विष्णूंची पूजा केली तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतील, सगळ्या गोष्टी दूर होतील. विष्णूंची सेवा केली म्हणजे लक्ष्मी प्राप्ती आलीच, लक्ष्मी प्राप्ती झालीच. त्यामुळे तुम्हाला सांगते, भगवान विष्णूंची सेवा करायला अजिबात विसरू नका. ह्या पौर्णिमेला आपण सर्व सत्यनारायणाची पूजा करणार आहे, त्यामुळे ते सुद्धा करा. त्याचबरोबर तुम्हाला तीन ज्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत त्या म्हणजे त्या खूप महत्त्वाच्या आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला ध्यान करायचं आहे तुमच्या देवघरातच. बघा, आपल्याकडे सगळ्याच सगळ्याच देवांचे फोटो नसतात, मूर्ती नसतात, पण तुम्ही नामस्मरण करू शकता, ध्यान करू शकता आणि कुठल्याही देवांचे फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीद्वारा त्यांची पूजा करू शकता. त्यासाठी तुम्हाला कार्तिक पौर्णिमेला सहा तपस्वींची पूजा करायची आहे. सहा तपस्वींची काय पूजा करायची आहे, तुम्हाला कशी कोणाची पूजा करायची आहे ते तुम्हाला बघा, कार्तिक पौर्णिमेला चंद्रोदयाच्या वेळी तुम्हाला चंद्रोदयाच्या वेळी तुम्हाला भगवान शिव, संभूती, प्रीती, संती संती अनुसुया आणि क्षमा या सहा तपस्वींची पूजा करायची आहे. घरामध्ये याने भरपूर संपत्ती आणि अन्न प्राप्ती, अन्नधान्य प्राप्ती मिळते. धार्मिक शास्त्रानुसार हे तपस्वी स्वामी कार्तिकांच्या माता आहेत, त्यामुळे या सहा तपस्वींची जर का तुम्ही पूजा केली, आता बघा, जेव्हा भगवान विष्णूंची आपण पूजा करतो, आपण म्हणतो आपण दत्तगुरूंची जेव्हा पूजा करतो तो माता अनुसूयाची सुद्धा पूजा करतो, माता अनुसूयाचं सुद्धा स्मरण करतो. तसंच जेव्हा आपण कार्तिक स्वामींची पूजा करणार आहे, कार्तिक स्वामींना आपण स्मरण करणार आहे, तर त्यांच्या सहा माता सहा माता ज्या आहेत त्यांच्या त्यांची सुद्धा आपण मनोभावे पूजा कर, करणार आहोत. तर तुम्हाला काय करायचे आहे, सहा नागिलीची पानं, सहा विड्याची पानं घ्यायची आहे आणि त्या सहा विड्याच्या पानावर सहा तुम्हाला सुपारी ठेवायची आहे आणि त्यावर तुम्हाला कुंकू टाक हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहे, त्याचा अभिषेक करून तुम्हाला त्या पानांवर ठेवायचं आहे. आणि त्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला वेळी शिवसंभूती, प्रीती, सती, अनुसया आणि क्षमा या सहा तपस्वींची पूजा करायची आहे, त्यांची मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यांना तुमच्या परिवाराबद्दल, तुमच्या कुटुंबाबद्दल तुम्हाला काय गोष्टी मागायच्या आहे, तुमच्या घरात भरपूर संपत्ती यावी, तुमच्या घरात मुलं बाळं नीट राहावे, घरात धनधान्य भरपूर असावं, तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती व्हावी, अशा सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांना मागू शकता, त्यांना सगळ्या गोष्टी तुम्ही सांगू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही उपायही करू शकता. यानंतर जी महत्त्वाची गोष्ट जी आहे, तुम्हाला नदीत दिवा दान करायचा आहे. आता आपल्या जवळपास तर नदी नाहीये, तर आपण काय करणार आहोत, तर आजूबाजूच्या ज्या ज्या मंदिरं असतात, तुम्हाला आता माहिती आहे की त्रिपुरी पौर्णिमेला सगळ्या मंदिरांमध्ये आपण त्रिपुरी वात लावतो. ज्या साडेसातशे वाती तुम्हाला मी सांगितल्या, तर साडेसातशे नाही, हजारोच्या ह्याच्यात वाती लागल्या जातात आणि लागतात पण, कारण दर कोणी म्हणजे कोणी सगळेजण एक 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 वाती घेऊन येतात आणि ते तिकडे जाऊन लावतात. कारण शंकराच्या मंदिरात जाऊन एक वात लावणं सुद्धा त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी भाग्याचा का भाग्याचं आपण म्हणतो ना की एक ती गोष्ट आहे, त्यामुळे नक्कीच तसं तुम्ही करा. आणि त्याचबरोबर नदीत दान करणं म्हणजे बघा, कुठल्याही मंदिरात तुमच्या आजूबाजू थोड्याशा ह्याच्यात जर का तुमच्या तुम्ही दिवा दान केला तिथे, तर कार्तिक पौर्णिमेला असं म्हटलं जातं की गंगे तीरेवर जर का दिवा दान तुम्ही केला तर ते शुभ मानलं जातं. आणि या दिवशी गंगा नदीत जर का तुम्ही स्नान केलं आणि तर तुम्हाला स्वर्गाचा म्हणजे दिवा लावून स्वर्गाचा उत्सव साजरा केल्यासारखा होतो. आणि या दिवशी दिव्याचे दान केल्याचे खूप महत्त्व आहे. तर नदीत तुम्हाला काय करायचं आहे, नदीत किंवा तलावात किंवा आजूबाजूच्या कोणत्याही मंदिरात तलाव जरी असेल किंवा एखाद्या कुठे ठिकाणी तलाव जरी असेल, खराब म्हणत नाहीये मी, चांगल्या ठिकाणाचा जर असेल तिथे लावला तरीही चालेल, नाहीतर तुम्ही तुमच्या घरात तुमच्या घरात सुद्धा फक्त देवासमोर एक दिवा लावा, ते सुद्धा केलं तरीही चालेल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुळशी पूजन करायचं आहे. तर तुम्हाला माहिती आहे की आपण शनिवारपासनं आपण तुळशी तुळशी विवाहारंभ चालू झालेलाच आहे. तर शनिवार ते त्रिपुरी पौर्णिमा म्हणजे उद्याचा दिवस सात तारखेपर्यंत आपण तुळशीचं लग्न करत करतो आहेत.
तर तुळशीची पूजा ही करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तर जर अजूनही तुम्ही तुळशीचं लग्न केलं नसेल तर उद्या तुमचा शेवटचा दिवस आहे, सात तारखेला तुमचा शेवटचा दिवस आहे. तुम्ही तुळशीचं लग्न करू शकता, मनोभावे तिची पूजा करू शकता. कारण तुळशीची पूजा केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. कारण विष्णू भगवानांशी परत ती विष्णू भगवानांशी निगडीत आहे. त्यामुळे परत तुम्हाला तेच सांगते मी की तुळशीची मनोभावे जेवढी तुम्ही पूजा केली, रोज एक दिवा लावला, दोन उदबत्त्या लावल्या, प्रदक्षिणा घातल्या, तर तुम्हाला खरंच कुठल्याही गोष्टीची कमी भासणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला करायचं आहे दानधर्म. त्यामध्ये कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला दान केल्याने दहा यज्ञ केल्याचे फळ मिळतात आणि त्या दिवशी क्षमतेनुसार तुम्हाला अन्न, वस्त्र इत्यादी दान करायचं आहे. आता ह्यामध्ये उष्टे, शिळे अन्न, वापरलेले वस्त्र, जुने वस्त्र, फाटलेले वस्त्र करायचे नाहीयेत. त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी घ्या. अन्न दान करायचं असेल तर स्वच्छ अन्न, सात्विक अन्न तुम्हाला दान करायचं आहे. अन्न जमत नसेल तर धान्याचं दान करा. त्याचबरोबर कपडे, वस्त्र द्यायचे असतील तर आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, तुम्ही गोरगरिबांना ब्लँकेट्स दान करू शकता, स्वेटर दान करू शकता. फक्त काळजी घ्या, पौर्णिमेला तुम्ही दान करणार आहेत, त्यामुळे वापरलेले फाटके तुटके घरात ठेवून दिलेले वस्तू दान करायच्या नाहीयेत. अशा दिवशी तुम्हाला तुम्हाला नवीन गोष्टींचंच दान करायचं आहे. भले तुम्ही एका व्यक्तीला दान करा, पण ते नवीन असायला पाहिजे, कोरं असायला पाहिजे. त्यापेक्षा जुनं देण्यापेक्षा दान नाही केलं तरीही चालेल. बघा, वस्तू तुम्ही नवीन आणून दान करताय त्यापेक्षा घरात तुम्ही जे काही अन्न शिजवताय, जे काही देवाला नैवेद्य दाखवताय, ते तुम्ही तुमच्या घरातल्या मावशींना जरी खायला दिलं, तुमच्या घरात दूधवाले काका येतात, तुमच्या घरात तुमच्या सिक्युरिटीवाले काका येतात, जे कोणी असतात बघा, ज्यांना तुम्ही आपल्या स्वामींना, तुम्हाला सांगते, स्वामींनी असंच सांगितलं आहे, न कळत तुमच्याकडे तुमच्या आजूबाजूला कोण आहे, कोणाला गरज आहे ह्याची जाणीव करून घ्या आणि त्या व्यक् त्या व्यक्तींना तुम्ही थोडं जरी अन्नदान दिलं, तुम्हाला सांगते एक अर्धा कप चहा जरी पाजला ना तरी सुद्धा तो व्यक्ती तृप्त होतो. त्यासाठी बघा, ह्या गोष्टी खूप छोट्या छोट्या असतात, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी जोडूनच या खूप मोठ्या होतात. त्यामुळे ह्या नक्कीच करा आणि हे केल्याने तुम्हाला भरपूर लाभ होतील. तर उद्या कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरी पौर्णिमेला आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. आपल्याला सहा सुपारी मांडायच्या आहे देवासमोर, सहा कार्तिक स्वामींच्या मातांची पूजा करायची आहे. त्या माता कोण आहे? शिव, संभूती, प्रीती, सती, अनुसुया आणि क्षमा यांची आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर दिवा दान करायचा आहे. दिवा दान नदीत करता नाही आला तर देवासमोर दिवा लावा, तुळशीसमोर दिवा लावा, तुळशी पूजन करा आणि दान धर्म करा. उद्याच्या दिवसाला दान धर्माला खूप महत्व आहे, त्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. अजून काही माहिती असेल तर नक्कीच लवकरच घेऊन येईल. कसे वाटतात आपले व्हिडिओ मला नक्कीच सांगा. अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला लिहून सांगू शकता. अजून आणि काहीही कमेंट नसेल, काहीही प्रश्न नसतील तर खाली श्री स्वामी समर्थ लिहिलं तरीही मला खूप बरं वाटेल. भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.